दिंडोरी मतदारसंघात लागली निवडणुकीची चुरस, मात्र लोकसभेच्या निवडणुकीत ठाऊक नाही कोण ठरेल सरस. आजी माजी खासदार आमदारांची सत्तेसाठी चढाओढ, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी मात्र कुणालाही नसते सवड. लोकशाहीच्या नावाखाली मते मागायची भरपूर, काम करण्याची वेळ आली की सर्व जातात दूर. आजी माजी खासदारांचं नवनिर्वाचितही उतरले रिंगणात, कुणालाही ठाऊक नाही किती आहे आपलेच मतदारसंघात. निवडणुकीत विजयी होण्याचा सर्वांनीच बांधलाय चंग, आपणच विजयी होणार यातच आहे सारे दंग. विद्यमान खासदारांनी खरंच केला का विकास, की मंत्रिपदांच्या दौऱ्यामुळे मतदारसंघ झाला भकास? शिक्षण रस्त्यांसाठी दिले अठराशे कोटी, मात्र कामात कुठेही दिसून आली नाही सचोटी. दळणवळण्या करण्यासुकर खासदारांचं कामासाठी नव्हतं मात्र कुणावरही प्रेशर. आदिवासी कल्याणासाठी दिले चारशे बारा कोटी, मात्र याच आदिवासींच्या मागण्यांसाठी खासदार नव्हत्या त्यांच्या पाठी. सेवा संस्कार समर्पण पक्षाचे कार्यक्रम हाती, गेली पाच वर्षे मतदारसंघासाठी वेळ नव्हती त्या खासदार होत्या डॉक्टर भारती. शेतकऱ्यांसाठी म्हणे आणले अठराशे एक्कावन्न कोटी, मग कांदा निर्यातीबाबत का नव्हता शेतकऱ्यांच्या पाठी? पंधराशे नऊ कोटी पाण्यासाठी, पण थांबली नाही महिलांची पाण्यासाठीची भटकंती. गेल्या पाच वर्षात दिंडोरी मतदारसंघात झाला विकास की मतदारसंघ झाला भकास, आता हे ठरवतील मतदार राजा खास. पाहूया याच.